मैदानामध्ये इलेक्ट्रिक सायकल पोहोचलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज उंबरवेढ्याचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये बघा आत्ता मला वाटतं सकाळी साडे नऊ कंप्लीट झाल्यात आणि सर्वप्रथम गाडी मैदानामध्ये आलेली आहे ती आपण विचारूया, कारण बघा शिस्त पद्धत ही लागणं गरजेचं आहे आणि आजच्या मैदानामध्ये ना एक अतिशय चांगल्या चांगल्या अशा लढती आपल्याला होताना दिसणार आहेत.
ये ना, ये ना, तू सेठ आहेस.
पण सर्वप्रथम जी गाडी आली ना तिची माहिती करूया. दादा नमस्कार, तुमची माहिती द्या ना.
नमस्कार, आम्ही हिराजी काळूराम लाटे, वांजळे, तालुका मुरबाड.
आणि आज कुठली बैल आल्यात?
आज आमचा हंटर आहे बंटी.
हंटर आणि तो बंटी, हंटर आणि बंटी.
हां,
आणि लवकर येण्याचं कारण काय सांगाल?
लवकर येणार कारण जागा मिळणार नाही म्हणून आम्ही लवकर आलो इथे.
बरोबर आहे, कारण मैदानाची चर्चा खूप झाली आता आणि इथं आज असंख्य गाडा मालक येणार आहेत आणि सर्वप्रथम तुम्ही आल्यात, मला वाटतं यांचं स्वागत करा मित्रांनो.
हां, खूप झालेली आहे,
सर्वांनी कमेंट करा या जोडीसाठी, आजच्या गुलालासाठी यांना शुभेच्छा सुद्धा द्या, कारण बघा मैदानामध्ये शिस्त पद्धत लागणं ही गरजेची आहे आणि त्याही कुठेतरी दाखवलंय की आम्ही लवकर पोहोचतो आणि नेहमी तुम्ही असं लवकर येता का?
लवकरच येतो आम्ही.
नाही, हां बरोबर आहे. आणि आज जोड कुठला पडणार आहे? हा पायऱ्यामध्ये पडणार आहे का वेगवेगळा आहे?
नाही नाही, हेच हां, घरचीच गाडी पळणार आमची.
हाच घरचीच गाडी पडणार आहे का? चला तुम्हाला आजच्या गुलालसाठी शुभेच्छा.
Thank you.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता अजून एक गाडी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. आपण त्यांना नाव विचारूया, संपूर्ण माहिती करूया. नमस्कार, तुमची ओळख सांगा ना.
नमस्कार, मी विलास शांताराम भोपी, राहणार साई वालवली.
आणि आज कुठली बैलं आल्यात मैदानामध्ये?
बैला हे आपलं घरचंच साज आहे ना, घरचेच बैल आहेत. हा सावकार, तो आदिरा आणि तो पाटील.
पाटील, म्हणजे तीन बैलं दावणीची इथं पोहोचल्यात आणि जमून गाड्या करतात का तुम्ही?
तीन धावणीचे बैल आहेत. जमून जमून करतो.
बरोबर. मग आज लवकर लवकर जा गाड्या करण्याचा प्रयत्न सर्वांचा राहील, तुमचं काय मत आहे?
हो, त्याच्यासाठीच आम्ही लवकरच आलो आहे का लवकरच गाडी झाली पाहिजे, नंतर गर्दी वाढणार आहे खूप.
बरं, बरोबर. आणि लहान गाडा मालकांसाठी सुद्धा आज बक्षिसं इथे ठेवलेले आहेत.
हो,
बरोबर. आणि चला तुम्हाला आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा देतो मी.
धन्यवाद.
मंडळी बघा समोर जे भाऊ आलेत वाडा घेऊन. भाऊ कुठून आलेत?
बारामती.
बारामती. आणि बारामतीतून थेट इथंच पोहोचलेत.
येतच आहे.
आणि इकडे नेहमी येता का पहिल्यांदाच आलेत?
नाही, नेहमी म मैदानांवर येतो मुंबईच्या प्रत्येक मैदानावर.
म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये. किती वाजता निघले ते घरातून?
घरातून निघालो होतो बारा वाजता,
बारा वाजता. आणि इथं किती वाजता पोहोचलेत?
आता आठ वाजता पोहोचलो.
आठ वाजता पोहोचलेत. बघा, चला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता नाशिक इगतपूरवरून एक गाडी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये कुठली बैल आहे ती पण बघूया. चला भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आले ते सांगा ना.
अ, नाशिक.
नाशिक कुठलं म्हणजे नाशिक बघा इगतपुरीवरून.
इगतपुरी. Okay.
अ, वासरू कुठलं आणले?
Duster, Igatpuri express duster.
रस्ते. आणि आदत आहे का दुसरा आहे?
दुसरा.
दुसरा आहे ना. अ, उंबरवेड्यामध्ये पहिल्यांदाच आलेत का?
अ, नाही, याच्या आधी आलो होतो, पण मग डस्टर पहिल्यांदा आणला आपण.
डस्टर पहिल्यांदा आणले.
हो.
मग आज पैरा मुंबईचा असणार का तिकडचा पैरा आहे?
अ, मुंबईचा पायरा आहे.
मुंबईचा पैरा. आणि मैदानामध्ये येण्यामागचं कारण काय सांगाल?
अ, आता समोरच्यांचा आपल्याला फोन आला होता, त्यांना एक टॉपची गाडी खेळायची आहे, त्यासाठी त्यांनी आपलं वासरू बोलवलं होतं आज.
बरोबर आहे. आणि तिकडं किती कुठल्यामध्ये पळत आहे गटामध्ये का बिंजोरला?
अ, तो बिंदोडला पण पळालेला आहे आणि आमच्या इकडं घोड्यामध्ये पळतो बैल, पब्लिकने घोड्यामध्ये पळतो.
घोड्यामध्ये पळतो. हा ना, बरोबर आहे. चला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता धंदेवाले पण पोहोचले मैदानामध्ये आणि सर्व आयोजन बियोजन एकदम आज सुरळीत आपल्याला होताना दिसणार आहे. अं, पाटी बिटी एकदम सज्ज आहे. बाकी मैदानामध्ये बैला पण आलेत पाठी दाखवण्यासाठी, ते पण आपण बघूया. चला. सुट्टी पंच विनोद धुमाल पण मैदानामध्ये पोहोचले एक वासरू घेऊन. वासराची नाव माहिती दे ना.
अं, त्याचं नाव दसरे आहे. तिकडचाच पायरा अजमलवाडीचा पायरा झालेला आहे त्याला.
मलंगरवाडीचा.
आणि एक आपली एक मथुरची त्याची गाडी एक सांगून जमलेली आहे.
कुठला मथुर?
आपला मथुर पन्नास पन्नास मथुर.
हा ना, त्याची एक गाडी जमलेली आहे.
एक गाडी जमलेली आहे त्याची.
आणि आज सुट्टीला राहणार आहे का तू?
सुट्टीला आहे. मग ही गाडी माझी झाल्यावर तोपर्यंत म्हणजे आहेत मित्र वगैरे दुसरे, सरदार वगैरे, गणेश वगैरे ते असतील. मग ही गाडी
काय बोलशील, इतका मोठा भव्य दिव्य आयोजन आणि मला वाटतं सुट्टी पंच तू पण असणार, काय बोलशील?
हां, मग ही गाडी झाल्यावर सुट्टी पंच मी जाणार आहे खाली.
बरोबर. अजून म्हणजे ज्या सुट्टीला आता तू राहणार आहेत, अं, बघा काही गडबड गोंधळ न होताना सर्व गा गाडा मालक तिथं पोहोचतील किंवा सुट्टी मेकर पोहोचतील, त्यांना काय आव्हान कराल की कशा प्रकारे आजचं मैदान व्हायला पाहिजे?
आजचं मैदान एकदम चांगलं म्हणजे चांगल्यारीत्या पार पडलं पाहिजे. अं, बैलगाडा मालकांनी सर्वही पण आपल्याला चांगले सपोर्ट केला पाहिजे.
सुट्टी मेकर सर्व.
आजचं मला वाटतं लवकरच बैलगाडा मालक लवकर आता दहा पंधरा गाड्या आलेल्या आहेत मैदानामध्ये, लवकरच मैदान पण लवकरच चालू होईल.
बरोबर आहे. चालेल, आजच्या मैदानासाठी तुला पण शुभेच्छा सुट्टीसाठी आणि तुझ्या वासराला पण.
Thank you, धन्यवाद.
अ, मंडळी, आज आपण ज्या चॅनलवरती थेट प्रेक्षक पण बघणार आहे उंबरवेढे मैदानाचा, त्या चॅनलचे ओनर अजिंक्य इथं पोहोचल्यात आणि कशा प्रकारे आजच्या मैदानामध्ये तुम्हाला लाईव्हचा हा प्रसारण दिसणार आहे ते विचारूया. सांग ना थोडीशी माहिती.
चार कॅमेरे विथ एक ड्रोन सोबत लाईव्ह असणार आहे आणि सुट्टीला एक कॅमेरा आणि एक वायरलेस कॅमेरा बैल दाखवण्यासाठी, जे पर्टिक्युलर जो मेन बैल येणार आहे सोन्या, त्याच्यासाठी एक कॅमेरा आहे पर्टिक्युलर आणि इथे समोर एक स्क्रीन आहे.
आणि नक्कीच मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्राच्या. आणि जसं तुम्ही बघत असाल क्वालिटी विथ क्लॅरिटी असं नाव झालेलं आहे. काय बोलशील, म्हणजे एक लोकांना पण आवडतं तुझं. आणि बघा मैदानात पहिलाच मैदान करतो का उंबरवेड्याचं?
नाही, दुसरा सेकंड मैदान आहे हा.
सेकंड मैदान आहे. आणि कायम आम्ही बघतो त्या परिसरामध्ये जसं तीन फेऱ्यांची मैदानं काय झाली आपल्या मुंबईमध्ये, ती तूच कव्हर केली आणि अतिशय चांगल्या प्रकारे केली.
येस, बरोबर.
अ, इथं येणारे आता काही प्रेक्षक आहेत किंवा लाईव्हवर बघणारे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी काय बोलशील?
मला सोमनाथ दादाने याच्यासाठीच बोलवलं, कारण का आपलं काम चांगलं आहे लाईव्हचं, त्याच्यासाठीच बोलवलं इकडे. आणि मी पण दादाला होकार दिला. माझे पण ऑर्डर होत्या, त्या कॅन्सल करून इकडे आलो.
बरोबर. आणि मला वाटतं तुझ्यावर चॅनलवरती एक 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 गाडीचे किंवा एक एक फेऱ्याचे पण व्हिडिओ पडतात ना?
हो, नक्कीच.
चालेल, धन्यवाद तुला आजच्या मैदानासाठी. अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता आजच्या मैदानामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना दिसतील ते भाऊ. भाऊ तुझं नाव सांग ना.
अ, जयवंत दुधाले.
जयवंत दुधाले. आणि आता मला वाटतं दहा पंधरा गाड्या मैदानामध्ये पोहोचल्या आहेत. बघा आता मला वाटतं आपल्या मैदानाला शिस्त पद्धत लागत चालले, कारण अ, जे काही मागचे काही मैदानं झाली ना अकरा बारा एक दोनच्या आसपास बघा गाड्या पोचायच्या, आणि तुम्ही असा एक चांगला उपक्रम राबवला आहे की मैदान लवकर चालू होणार आहे.
नक्कीच.
आता अजून काय बोलाल तुम्ही?
मैदान लवकर चालू करण्याचा हेतू हे आहे की बघा, ज्यावेळी गाडा मालक एकच्या नंतर येतो एक दोन वाजेपर्यंत, तर शर्यती आपल्या सहा वाजेपर्यंत होत नाही. कारण तर आता म- मुरबाड तालुक्यामध्ये अ, कल्याण तालुका झाला, भिवंडी झाला, इकडं कर्जत झाला, आपल्या इकडं बदलापूर साईड झाली, गाडा मालक एवढे झालेत का आपण नोंद एकशे दहा ते एकशे वीसची घेतो तरी त्या गाड्या सहा वाजेपर्यंत होत नाही.
होत नाही.
आणि आता अंधार लवकर होतो, त्याच्यामुळं अ, कमिटीने निर्णय आणि सोमनाथदादाने वगैरे बोलून आजचा मैदान लवकर आपण अ, ह्यासाठी घेतो आहे की सर्व गाड्या मालकांना खेळायला भेटेल, त्यांना पण संधी भेटेल खेळण्याची आणि शिस्त पण लागली पाहिजे. यापुढे जेवढ्या लवकरात लवकर मैदान चालू होईल तेवढ्या लवकरात लवकर गाड्या पण होतील आणि गाड्या मालक पण लवकरात लवकर घरी जातील.
चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मान्यवरांसाठी एक चांगलासा मंच अ, तयार केलेला आहे आणि तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता समालोचकांसाठी एक चांगला मंच आणि सोन्या पन्नास पन्नास कुठे राहणार आहे तो पण दाखवतो तुम्हाला. चला अ, इकडे मंडळी या साईडला तुम्ही बघू शकता सोन्या पन्नास पन्नास साठी एक अ, वेगळाच मंडप आणि वेगळाच मंच आपल्याला पाहत अ, दिसणार आहे. आज इथं सोन्याची उपस्थिती आणि इथं सोन्याला बांधण्यात येणार आहे. तर चला आपण ज्या वेळेला सोन्या येईल त्या वेळेला बघूया. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता आपल्या आजच्या मैदानाचे जे कॅमेऱ्याचे ऑपरेटर असतील ते राहुल माली. अ, दादा तुला धन्यवाद आणि आजचा मैदान चांगला सुरळीत एकदम चांगलासा कॅच कर. मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकता अ, जे शिंगा वालाच्या शिंगा मक्का काही बॉईल करून आपल्याला विकतात ते मावशी आहेत. मावशी आज लवकरच मैदानामध्ये आलेत.
हो, आज लवकरच मोठा मैदान आहे ना आज.
बरोबर आहे. आज काय काय असेल?
मका आहेत, शेंगा आहेत, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आहेत.
बरोबर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता आगरी खानावळ मैदानामध्ये पोहोचले सकाळी नऊ वाजता. आज काय काय मेजवानीमध्ये असेल आपल्या?
आज दालमुंडी आहे, मटन आहे, चिकन आहे, भेजे आहे, कोलबी आहे, भाकरी भात.
आणि भाकरी भात. बरोबर आहे. आणि आपला जो मला वाटतं खूप जास्त नाव झालं आहे एक प्रसिद्ध म्हणून दालमुंडीवाला एक आपली ओळख झाली. आपलं नाव सांगा सर्वात आधी.
माझं नाव आहे पिंटू दुधकर, काकडवाल.
काकरवाल. बरोबर आहे. चला आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. मैदानामध्ये इलेक्ट्रिक सायकल पोहोचलेली आहे.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सुट्टीला पट्टी लागलेली आहे आणि आज पूर्णपणे नियमांचं पालन होणार आहे. आणि अजून इकडे या साईडला तुम्ही बघू शकता या पट्ट्या आहेत ना, या जी कोणं पारल्यात ना, या कोणांमध्ये गाड्या सर्व उभ्या राहतील एक एक आणि आपापला जोड, जसं या साईडला एक डावी साईडचा जोड, त्या साईडला उजवी साईडचा जोड, अशा प्रकारे आजचा हा नियम अटीचा बंधनाचा आज हा मैदान होतोय. आणि इकडे या साईडला तुम्ही कॅमेरा पण बघू शकता. पहिल्यांदा सुट्टीला पहिल्यांदा तुम्ही कॅमेरा मुंबईमध्ये बघता आणि तो आज इथं आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. जशी मित्रांनो तुम्ही ही सुट्टी बघता, म्हणजे जी पट्टी आहे सुट्टीला, इथून गाड्या सुटणार आहेत आणि इकडे या साईडला जे बॉक्स आहेत ना, तर दहा दहाचं जे लॉट येणार आहेत ना, तर बघा तुम्ही या पहिल्या बॉक्समध्ये इथं एक नंबरची गाडी, म्हणजे सुट्टीला एक नंबर असली तर इथं दोन नंबर आणि इकडं पुढं आहे ना इथं तीन नंबर, तसं त्याच्या पुढे चार नंबर, अशा प्रकारे हा दहा बॉक्स इथं काढण्यात आलेला आहे. जेणेकरून म्हणजे दहा गाड्या जर लॉटच्या इथं आल्या तर दहाही गाड्या एक एक आपल्या बॉक्समध्ये आपापले पैरेकरी आपापले विरोधात जे गाड्या असतील ते घेऊन उभे राहतील, या साईडला डावी साईडला आणि त्या साईडला उजव्या साईडला. बघा आयोजकांनी किती चांगलं असं आयोजन केलं आहे आणि खरोखर गाडा मालकांनी सर्वांनी सहयोग करा चांगला असं मैदान आजचं संपन्न होण्यासाठी. बघा जयराम शेठ पण आहेत, सर्व मंडळी आज खूप सारी मेहनत या मैदानाला घेताना दिसतात. तर आजच्या मैदानामध्ये थोडंफार काही तुम्हाला गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहेत. बघा काही गाडा मालक पोहोचलेत मैदानामध्ये, अजून जे मुंबईचे बघा नामांकित गाडा मालक आहेत ते अजून मैदानामध्ये नाही पोहोचले. तर माझी एकच विनंती असेल सर्वांना, प्रत्येकाने लवकर लवकर या. आज बक्षीस बघितले तुम्ही, सायकली आल्यात, सर्व कॅमेरेवाले आल्यात, काही धंदेवाले पण आल्यात, तुम्हीच येण्याचं बाकी आहे, तर या लवकर. आणि हा भाग एक आहे, अजून दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला अजून भरपूर काही दाखवतो. तर चला धन्यवाद.